मी प्राध्यापक विशाल तुपे, स्वप्नपूर्ती गणित अकॅडमी, बारामती. नऊ बारा दोन हजार चोवीस रोजी मी यूट्यूबच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या समोर आलो आणि पंधरा दिवसामध्ये पाच हजार सबस्क्रायबर झाले. त्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थ्यांचं आणि माझ्या माझ्यावरती प्रेम करणाऱ्या महाराष्ट्रातील सर्व विद्यार्थ्यांचं मी मनापासून आभार मानतो. खरं तर पंधरा दिवसामध्ये जो उदंड प्रतिसाद मिळतोय त्याच्यामुळे अजून माझा आनंद द्विगुणित झाला आहे. अजून तुमच्यासाठी काहीतरी जास्त करण्याची ऊर्जा माझ्यात आली आहे. जसं तुम्ही मला प्रतिसाद देताय तसं मला झोप लागत नाही. रोज असं वाटतं की दिवस उजाडल्यानंतर अजून दुसरी मुलं मला जॉईन होत आहेत, तर मग त्या सर्वांचं मला काहीतरी भलं करायचंय. तेव्हा महाराष्ट्रातील गोरगरीब विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठीच फक्त प्लॅटफॉर्म आले. पुन्हा एकदा मी सांगतो की माझं तत्व एकच आहे, फक्त महाराष्ट्रातील गोरगरीबचे विद्यार्थी आहेत ज्यांना क्लास करता येत नाहीत, ज्यांची आर्थिक परिस्थिती कमकुवत आहे, अशा विद्यार्थ्यांसाठी मी इथपर्यंत आलोय. तर मग तुम्ही जो पाठिंबा देताय तो असाच मला पाठिंबा द्या, जेणेकरून मला ऊर्जा मिळेल आणि तुमचं जे वर्धी माझं स्वप्न आहे ते स्वप्न पूर्ण करण्यासाठी मला तुमच्या आयुष्यामध्ये खारीचा वाटा होण्याची संधी द्यावी. तर मी कायम तुमच्या सेवेत राहीन. अजूनही जितका दर्जा देता येईल तेवढं मी दर्जा देईन. मी नवीन आहे तेव्हा मला थोडंसं ॲक्सेप्ट करा, जे काही चुका होत असतील त्या मान्य करा. पण माझ्याजवळ कंटेंट भरपूर आहे. जरी माझ्याजवळ विनोद नसला, जरी माझ्याजवळ मजा नसली, तरी तुम्हाला वर्दी मिळवण्यासाठी जो कंटेंट लागतो, जी संकल्पना लागती, ज्या मूलभूत क्रिया लागतात त्या सगळ्या माझ्याजवळ आहेत. त्यामुळे माझा विश्वास ठेवा, ते कंटेंट घेऊन मी महाराष्ट्रापर्यंत पोहोचतोय, तर त्या कंटेंटला साथ द्या आणि मला तुमच्या समवेत घेऊन तुमच्या वर्धेच्या स्वप्नाबरोबर कायम सोबत ठेवा. धन्यवाद.